हां हां
तिसरा दिवस आहे. आपण उपोषण सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले आणि त्यांचं उत्तर काय होतं?
आता उपोषण सोडवण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना लेखी पत्र देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा वरिष्ठ कार्यालयानं यावं, कारण तुमच्या अगेन्स्ट मी तक्रार केलेली आहे, तर वरिष्ठ कार्यालयाचे जर कोणी आले तर मला उपोषण सोडायला काही म्हणजे माझ्या मागण्या मान्य करणारं पत्र वरिष्ठ कार्यालयानं मला द्यावं. आता नेमकं आमचे जे जिल्हा प्रशासन अधिकारी सर आहेत, म्हणजे म्हणजे कुणीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्याच जिल्हा प्रशासन अधिकारी महोदयांचं यशदारा प्रशिक्षण सुरू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे अधिकारी प्रशिक्षणासाठी आहेत आणि सरांचं प्रशिक्षण उद्या संध्याकाळपर्यंत आहे, त्याच्यामुळे सर उपलब्ध होऊ शकले नाहीत. सरांशी फोनवर बोलणं पण झालेलं, परंतु त्यांनी ते मान्य केलं नाही. त्याच्यामुळे आत्ता सोडवण्याचा जो काही प्रयत्न झाला तो काही त्यांनी स्वीकारला नाही.
अ, आता अ, प्रशिक्षणही चालू आहे, ते महत्त्वाचं आहे.
हां
आमचे दत्ता गांजाळे माजी सरपंच आहेत, ते एक लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत.
हो हो
अ, त्यांचाही प्रश्न तेवढाच जीवाचा महत्त्वाचा आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे.
जीव प्रत्येकाचाच महत्त्वाचा असतो, त्याच दृष्टिकोनातून सरांशी म्हणजे कंटिन्यू बोलतोय, परंतु आज नाही त्यांना शक्य झालं. शक्य झालं उद्या दुपारपर्यंत तर त्यांना उपलब्ध करून कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. थोडक्यात आम्हालाही ग्रॅव्हिटी आहे म्हणूनच आम्ही लेखी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि सोडवण्यासाठी जे काही आम्हाला आज करणं शक्य होतं तेवढा प्रयत्न केला.
अ, उपोषणामध्ये दत्ता गांजाळे यांच्या मागण्या काय काय होत्या महत्त्वाच्या प्रामुख्याने?
त्यांच्या प्रामुख्याने ज्या काही मागण्या आहेत, म्हणजे जसं पहिली तर मागणी असं आहे की भ्रष्टाचार झाला आहे प्रचंड. आता मुळात मोघम मागणी म्हणता येईल असं असं स्पष्टीकरण पाहिजे कुठंतरी किंवा तुम्ही या कामामध्ये असं असं केलंय म्हणून. दुसरी मागणी म्हणजे उशीर झाल्याच्या नंतरही काम कसं काय सुरू आहे, तुम्ही ठेकेदारावर दंडात्मक कारवाई कसं काय केली नाही. आता तसा विचार केला एक एक जर मागणी जर स्पष्टीकरण द्यायचं म्हणलं तर प्रत्येक विषय आहेत समोर माझ्या, हवं तर मी सांगू शकतो तुम्हाला प्रत्येक विषय, मग तसं पॉईंट टू पॉईंट सांगितलेलं बेटर राहील का?
बरोबर, जेणेकरून मंचरकरांनाही समजेल का नक्की काय झालंय, काय चाललंय त्याच्यामध्ये.
ठीक आहे, बरं बरं ठीक आहे. आता आपण एक एक आक्षेप बघूया. म्हणजे त्यांचा पहिला आक्षेप आहे की उशीर जे कार्य जी काही वर्क ऑर्डर आहे ती वर्क ऑर्डर संपलेली असताना सुद्धा ठेकेदार काम करतोय, तुम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली नाहीये. तर ॲक्च्युअली एका याच्यामध्ये अतिक्रमणची जी काही कारवाई होती, आपण जर बघितली वर्क ऑर्डर तर वर्क ऑर्डर आहे तीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजे तीस तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी आपल्याला काम पूर्ण करून देणं अपेक्षित होतं. परंतु इथे एक अतिक्रमण होतं, त्या अतिक्रमणाची लिगल कारवाई सुरू होती. त्याच्या संदर्भामध्ये कलेक्टर ऑफिसचा आपल्याला आदेश मिळालेला होता अकरा नऊ दोन हजार चोवीसला, म्हणजे एक महिना बिफोर. आणि त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण काढण्यामध्ये जवळपास पंधरा आणि सोळा नोव्हेंबर ऑक्टोबरचा दिवस उजाडला होता. सोळा ऑक्टोबरला दुपारी आपण ठेकेदाराला या जागेचा ताबा दिला होता. म्हणजे वर्क ऑर्डरचा शेवटचा दिवस आणि आपण ताबा दिलेला दिवस याच्यामध्ये फक्त पंधरा दिवसाचा गॅप आहे.
मग तेवढ्या कालावधीमध्ये ते करून मागणं आपल्यालाही शक्य नव्हतं, त्यालाही देणं शक्य नव्हतं. त्याच्यानंतर पलीकडचा जो विषय आहे, पलीकडचा विषय करत असताना आपण जेव्हा एखादं काम करतो, काम करत असताना जेव्हा आपल्याला डिझाईनमध्ये चेंजेस अपेक्षित असतात, प्रत्येक गोष्ट इस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे, अंदाजपत्रक त्याच्या नावातच लिहिलेलं आहे की अंदाजपत्रक आहे. हे करत असताना काही आयटम्स सुटलेले असतात, काही आयटम्स घ्यायची आवश्यकता असते आपल्याला, नंतर वाटतं की आपल्याला या अशा पद्धतीने डिझाईन पाहिजे, मग तसे चेंजेस करत असताना तिथं विषय उशीर झालेला, म्हणजे ह्या दोन गोष्टींचा डिले झालेला आहे. परंतु जेव्हा काम कंप्लीट होईल तेव्हा आपण दिलेली वर्क ऑर्डर, वेळोवेळी ठेकेदारानं मुदतवाढ मागितलेली मुदतवाढ, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जी काही दंडात्मक रक्कम असते, जी की आपल्या करारनाम्यामध्ये नमूद असते, त्याच्यानुसार त्याला सगळ्यात शेवटी दंड केला जाईल. कारण आज रोजी हे काम कधी संपणार आहे हे न मला माहिती आहे, ना ठेकेदाराला माहिती आहे, ना माझ्या कुठल्या ऑफिसच्या व्यक्तीला माहिती आहे. हा दंड कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला शेवटच्या दिवसाची वाट बघावी लागते. ज्या दिवशी हे काम कंप्लीट होईल त्या दिवशी नक्की विलंबासाठी दंड केला जाईल त्याला.
दोन इमारती होत्या, त्यापैकी एका इमारतीच्या
हो, दोन्ही इमारतींची कारणं वेगवेगळी आहेत, त्याच्यामुळे दोन्ही इमारतींचा दंड वेगवेगळा असेल, तो काही सेम असणार नाहीये.
हां त्याच्यामध्ये थोडक्यात थोडक्यात सांगायचं झालं तर एका इमारतीची जागा ही ठेकेदाराला बांधकाम करत येत असताना नगरपंचायत उशीर झाल्या कारणाने ते कामाला उशीर झाला आणि दुसरी जी इमारत आहे तिचं बांधकाम करत असताना बांधकामामध्ये ब पुढं काम चालू असताना बदल कर बदल करण्यात आला, त्याच्यामुळे बदल झाला असं तुम्ही तांत्रिक कारण सांगताय का त्याच्यामध्ये?
हां. हं. हां. हां. डिझाईनमध्ये चेंजेस करायचे. हां. हां. हो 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 तांत्रिक कारण नाही, ह्या दोन्ही कारणांचे मी पुरावे पण देतो आपल्याला. असं काही नाही जस्ट मला वेळ मारून न्यायचा आहे हा त्याच्यातला पार्ट नाही आहे. ह्या दोन्हींचे पुरावे आहेत, दोन्हींचे पुरावे मी तुम्हाला आपलं हे संपल्याबरोबर लगेच उपलब्ध करून देतो.
यानंतर आणि अजून काय मागण्या होत्या याच्यामध्ये त्यांच्या?
हां, पुढची मागणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जी परवानगी घेतली त्या परवानगीला उशीर केला टाउन प्लॅनिंग ऑफिसकडनं. मुळात आता आपण आपला प्रस्ताव दिलेला आहे अठ्ठावीस सात दोन हजार तेवीसला, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला, आणि आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळालेली आहे, नेक्स्ट नोव्हेंबर चोवीसला. आता M R T P act जे आहे ज्याचा आपण याच्यासाठी वापर करत असतो, एम आर टी पी ॲक्टमध्ये जर कलम त्रेपन्न तीन जर तुम्ही बघितलं तर कलम त्रेपन्न तीन मध्ये नमूद आहे, ज्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आला असेल अशी परवानगी देण्यात न आल्यास नोटीस लागू असल्याचे समजण्यात येईल, किंवा जर अशी परवानगी फक्त काही इमारती किंवा बांधकामे तशीच देण्याबाबत काही जमिनीमध्ये, सॉरी मी पाच वाचतोय, तीन मधला विषय आहे हा, जमिनीवर कोणत्याही इमारत किंवा बांधकामे तशीच ठेवण्याबाबत किंवा असा जमिनीचा कोणताही वापर चालू ठेवण्याबाबत कलम चौवेचाळीस अन्वये परवानगी मिळण्यासाठी अर्ज करता येईल आणि या अर्जाचा अंतिम निर्णय लागेपर्यंत किंवा तो मागे घेण्यात येईपर्यंत इमारती किंवा बांधकामे तशीच चालू ठेवण्यात किंवा जमिनीचा असा वापर चालू ठेवण्यास या नोटिशीमुळे बाधा येणार नाही.
म्हणजे हे जे काम करायचंय, तुम्ही प्रकरण सबमिट केलंय, प्रकरण सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला जर टीपी ऑफिसनं काढलं की तुम्ही हे काम करायचं नाहीये, त्या केसमध्ये काम बंद ठेवणं बंधनकारक असतं. आपल्या ह्याच्यामध्ये मोजणी नकाशाचा प्रॉब्लेम होता, मोजणी नकाशा मिळालेला नव्हता, तर तो मोजणी नकाशा मिळेपर्यंत या गोष्टीला उशीर झाला. त्या कालावधीमध्ये ज्या काही त्रुटी आल्या होत्या त्या त्रुटींची आपण पूर्तता करत होतो आणि त्रुटी त्रुटींची पूर्तता केल्याच्या नंतर आपल्या नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि नंतर हे जे तुमचं म्हणणं आहे की अगोदर काम कसं काय सुरू केलं आणि नंतर कसं काय झालं, तर ते तसं नाही झालेलं. ऑलरेडी ह्याची कारवाई प्रशासकीय मान्यतेच्या दोन महिने आधीपासून सुरू होती. मग त्या आरोपामध्ये काही असं टेक्निकली काही तथ्य नाही. त्याच्यामध्ये
एकंदरीत तुम्ही कागदपत्र सबमिट हे दोन महिने अगोदर प्रशासकीय मान्यता केली होती त्याच्यामध्ये.
टीपी ऑफिसला नकाशांना मंजुरीसाठी ऑलरेडी सादर केलेली होती. अजून
म्हणजे हे हे जो आदेशासाठी नगररचना विभागाचा जे उशीर झाला आहे हा नगररचना विभागाकडनं झालेला आहे, मात्र कायद्यात तशी तरतूद आहे.
हम्म. हा उशीर नगर रचना विभागाकडून झाला असं म्हणण्यात काही हे नाहीये. मुळात कुठलाही प्रस्ताव जेव्हा बिल्डिंग परमिशनसाठी नगरपंचायतकडे येईल किंवा त्यांच्याकडे येईल, सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्याच्या नंतर ती परवानगी दिली जाते. नकाशांना मंजुरी देत असताना जे मोजणी नकाशा होता, मोजणी नकाशाला आमच्याकडे उशीर झाला. आम्ही मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जो काही अर्ज केला त्याच्यावरती सगळ्या गोष्टी होऊन नकाशा आपल्या ताब्यात येऊन आपण तो त्यांच्याकडे सबमिट केला आणि त्याच्यानंतर आपल्याला नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मंचर नगरपंचायत ही एक प्लॅनिंग अथॉरिटी आहे स्वतः. तुम्ही जर नकाशाला मिळालेली मंजुरी जर बघितली तर कलम त्याच्यामध्ये जो तेवीसचा मुद्दा आहे, आपल्याला नकाशांना मंजुरी मिळत असताना शिफारस केली जाते की तुमचे हे नकाशे ॲज पर याच्यानुसार आहेत. या कार्यालयाने केलेली शिफारस ही तांत्रिक मुद्द्याबाबत असून एकीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली नियमावलीनुसार इतर सर्व बाबींची पडताळणी आपल्या स्तरावर करून नियोजन प्राधिकरण या नात्याने मंजुरीबाबत पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी. म्हणजे आपल्या नकाशांना मंजुरी ते देतात, परवानगी आपल्या इमारतीला आपलीच असते.
त्यानंतर जो लक्ष्मी रोडचा विषय निघाला आहे मंचर शहरामधल्या, तर तो रस्ता गायब केला असल्याचा आरोप आहे, त्याबद्दल काय
हां हां नाही, रस्ता गायब केलेला, रस्ता अजिबात गायब केलेला नाहीये. ही ऐकीव माहिती आहे, ह्या माहितीमध्ये कुठलंही तथ्य नाही, होणार नाहीये.
सत्य परिस्थिती काय? सत्य परिस्थिती काय?
हां, सत्य परिस्थिती रस्ता तिथं अस्तित्वात आहे आणि तो अस्तित्वात कायमस्वरूपी राहणार आहे.
कागदावर आहे, कागदावर आहे का?
कागदावर सुद्धा आहे, कागदावर आहे, कागदावर तुम्हाला तो दाखवायला सुद्धा जाईल आणि तो कायमस्वरूपी अस्तित्वात राहील. उलट आमचा प्लॅन आहे तो रस्ता आता त्याला जे काही गटर किंवा ह्या बाकीच्या ज्या गोष्टी करून त्याला जे त्याचं दर्जावर्धन करायचंय तर तो रस्ता घेतोय आम्ही भविष्यामध्ये.
टाउन प्लॅनमध्ये तो पाथवे दिसतो.
पाथवे हा सुद्धा रस्ताच असतो. रस्त्यांची नावं वेगवेगळी येतात, त्याच्या मीटरच्या साईज वेगवेगळ्या येतात, national highway, state highway, internal तुमचे तालुका अंतर्गत रस्ते, तसं त्या भागामधला तो पाथवे त्याचं नाव आहे. पण याचा अर्थ तो रस्ता रद्द नाही झाला. रस्त्याचा ज्या काही वेगवेगळ्या व्याख्या आहेत त्याच्यानुसार त्याला जर पाथवे म्हणले जाते याचा अर्थ तो रस्ता रद्द झालाय असा त्याचा अर्थ नाही, अजिबात नाही.
नाट्यगृहाचे आरोप जे होतात ते निकृष्ट दर्जाच्या कामाचे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अजिबात निकृष्ट दर्जाचं काम नाहीये, पण तरी तुमची शंका जी आहे तुम्हाला म्हणजे सर्वांचीच, तर आमचं काय म्हणणं आहे, ज्या काही सक्षम प्राधिकरण असेल त्याच्या क्वालिटी चेकअप चेकअप करण्यासाठी त्या सक्षम प्राधिकरणाला आम्ही स्वतः पत्र देतो. त्यांच्या वेळेनुसार त्यांचे तज्ज्ञ व्यक्ती बघायला येतील. आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. त्यांच्या समक्ष थर्ड पार्टी ऑडिट होईल त्या गोष्टीचं. ते जे काही रिपोर्ट देतील त्या रिपोर्टमध्ये जे काही कोणी कल्प्रिट असतील, म्हणजे मग तो ठेकेदार असेल, माझ्या ऑफिसची कोणी माणसं असतील किंवा मी असेल, त्याच्यावर शासन योग्य ती कारवाई करेल. आम्ही स्वतः तयार आहे त्याला सामोरं जायला. आम्हाला त्याच्यामध्ये काही असं हे नाहीये.
नाही, त्यांचा आरोप असा आहे की पहिल्या फेजचे सहा कोटी पंधरा लाख संपलेले आहेत जवळजवळ आणि काम अजून बेसमध्येच आहे.
हम्म, हम्म, हम्म. मला सांगा, एखादी जर बावीस तेवीस कोटी रुपयाची इमारत असेल आणि त्या इमारतीला बेसमेंटला पार्किंग आहे, खालचा त्याचा काही स्ट्रॅटा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिथं पैसे खर्च करावे लागतील ना.
नाही, आता जे काम आहे ते पार्किंग पण पर्यंत नाही आता काम पार्किंग पर्यंत सुद्धा नाही आहे.
समजा एक वीस बावीस कोटी रुपयाची, हा मला एक गोष्ट सांगा, एखाद्या अख्ख्या इमारतीला मी तुम्हाला तेच प्रश्न सांगतोय की बावीस तेवीस कोटी रुपयाचं जर अख्खं पूर्ण इमारतीचं प्लॅनिंग होत असेल तर सात कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे किंवा पाच कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे असं नाही म्हणता येणार. प्रत्येक गोष्टीला एखादं जर काम तुम्हाला चांगलं करायचं असेल तर ज्या गोष्टीला जेवढे पैसे लागणार आहेत तेवढे खर्चच करावे लागतील ना.
तो नियम ह्या इमारतींना लागू होत नाही का? ह्या ज्या दोन झाल्यात, ह्या ज्या दोन इमारतीला जे एस्टिमेट आहे, खाली एक पासष्टचे, वरच्या दोन फ्लोअरसाठी एक चौऱ्याण्णव झाले.
कसा, कोणता नियम? हा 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 बरोबर आहे. आता मला एक गोष्ट सांगा, दोन वेळा ह्याला निधी मंजूर झालाय. पहिल्या वेळेस काय, मंचर नगर पंचायत हद्दीमध्ये मंचर नगर पंचायतच्या शेजारी गाळे बांधणे, बरोबर आहे. दुसऱ्या वेळेस टप्पा दोन झालेला आहे. याच्यामध्ये न शासन न आम्ही असं कुठे याच्यामध्ये असं निश्चित नसतं की तुम्हाला एक कोटी पंच्याहत्तर लाख दिलेत म्हणजे तुम्ही आता खालचे दोन मजले बांधून टाकायचे आणि तुम्हाला नंतर दोन कोटी दिलेत म्हणजे तुम्ही वरचे दोन मजले बांधायचे. मुळात ह्याच्यामध्ये तुम्हाला हे काम करण्यासाठी पैसे दिलेत, तिथलची जागेवरची रिक्वायरमेंट, तुम्हाला अवेलेबल असलेला एफ एस आय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही एस्टिमेट बनवायचा आहे. एस्टिमेट बनवत असताना एक कोटी पंच्याहत्तर लाखामध्ये जे एस्टिमेट बनलं त्याच्यामध्ये काही आयटम्स जर नसतील आणि वर जर मला दोन कोटी दिले आणि मी जर विचार केला असा की चला खालचे दोन कोटी संपलेत, खालच्याचं शटर राहू द्या, गाळे राहू द्या, प्लास्टर राहू द्या, टॉयलेट बाथरूम राहू द्या, जिना राहू द्या, कारण तेवढे पैसे आपल्याकडे नव्हते. आता आपल्याला वरच्याला दोन कोटी आलेत, आपण वरचं सगळं व्यवस्थित कंप्लीट करून घेऊ, तर हे लॉजिकल नाही किंवा हे कायद्याला धरून नाही. मुळात दोन टप्प्यामध्ये पैसे आले तर ते पैसे पूर्ण काम व्यवस्थित करण्यासाठी आलेले आहेत. आणि हे मी तुम्हाला सांगतो की पूर्ण काम करत असताना अजूनही आम्हाला पैशाची गरज लागू शकते, कारण पलीकडच्या बाजूला लायब्ररी घ्यायची, लायब्ररीचं फर्निचर करायचंय, वरती जर कुठल्या बँकेला किंवा कोणाला जर गाळे द्यायचे म्हणलं त्याचं प्रोजेक्शन आहे, फर्निचर आहे, लाईट फिटिंग आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. तर जे आयटम एस्टिमेटला नाही ते आयटम जर घ्यावे लागले तर अजून ॲडिशनल पैसे शासनाला मागावे लागतील किंवा स्वनिधीमधून त्याची व्यवस्था करावी लागेल.
नाट्यगृहाचं साहेब काम किती किती कोटीचं होतं?
नाट्यगृहाचं आतापर्यंत अकरा ते बारा कोटी रुपयाचं काम म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर आहे, पण टोटल आमचा अंदाज असा आहे की बावीस तेवीस कोटी रुपयापर्यंत संपूर्ण काम स्टार्ट टू एंड पर्यंत जाऊ शकतो.
बरोबर आहे. मग साहेब त्याच्यामध्ये कामाचे तुकडे केले आपण, काय काय कारण? आज सहा लाखाचं वेगळं एस्टिमेट केलं, त्याच्यानंतर सहा कोटीचं वेगळं एस्टिमेट
सहा कोटी.
मुळात ज्या टप्प्यानुसार शासनानं पैसे दिलेत त्याच टप्प्यानुसार काम करावं लागेल ना.
केलं.
मला समजा आता ह्या इमारतीला पाच कोटी रुपये लागणार असतील आणि मला जर पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी रुपये आलेत या ऑफिसला समजा आमच्या, तर त्या दोन कोटीमध्ये जेवढं बसेल तेवढंच काम करावं लागेल ना. मी असं तर नाही म्हणू शकत शासनानं दोन कोटी पाठवलेत पण मी टेंडर दहा कोटीचं करू. जेवढे निधी आलेत तेवढ्या निधीमध्ये जेवढे आयटम भेटतील तेवढे आयटम एस्टिमेटला घेतलेले, तेवढ्याचं टेंडर केलेलं आहे. दुसरी गोष्ट, दोन मिनिटं असं समजा का तुम्ही आपण म्हणलं ही पंचवीस कोटीची इमारत आहे, आताच आपण टेंडर करून टाकू, वर्क ऑर्डर करून टाकू, आणि पैसे जर शासनाचे पाच वर्षानंतर मिळणार असतील तर त्या वाढलेल्या रेटचं कोणी हे करायचं?
तसं जर असेल तर मग जे नाट्यगृहासाठीच अ, चार टप्प्यात तुम्ही सांगताय बावीस कोटीपर्यंत जाईल का, म्हणजे पहिल्या टप्प्यात सहा कोटीमध्येच तुम्ही आपले सेल्फ म्हणजे नगरपंचायतचे पंधरा लाख का टाकले?
हं. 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 पंधरा?
हो, इस्टिमेटमध्ये आहे, अ, कागद वाचला आम्ही.
हं.
अ, सहा कोटी अप्रूव्ह होते, तुम्ही सहा कोटी पंधरा लाखाचं इस्टिमेट बनवलं आहे आणि त्याच्यावरती यांची साईन आहे की अ, नसेल तर तुम्ही पंधरा लाख आपण नगरपंचायत स्वतः देणार.
आता मला एक गोष्ट सांगा, एस्टिमेट बनवत असताना मी तुम्हाला वारंवार सांगतो, एस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे. सहा कोटीचं एस्टिमेट बनवलंय. अहो तुम्ही घरचा किराणा जरी आणायला गेलात तरी दोन गोष्टी विसरलेल्या घरी येतो आपण, लक्षात येतं आणायचं राहिलंय.
त्याच्यात आपले पंधरा लाख का
नाही नाही, का नसावे? तर जर समजा सहा कोटीची इमारत बांधत असताना जर एखादा आयटम अत्यावश्यक आहे, ते घेणं गरजेचं आहे, का घ्यायचं नाही?
नगरपंचायतचे? पण इमारत बावीस कोटीची, त्याचे आताच का आपण हे पैसे अडकून ठेवायचे?
म्हणजे सहा कोटीची हे असं कसं म्हणू शकतो आपण?
त्यांचा साहेब त्यांचं असं म्हणणं आहे साहेब त्यां साहेब त्यांचं असं म्हणणं आहे का जर आता सहा कोटीचं आपण बांधकाम केलं नाट्यगृहाचं, त्याच्यामध्ये काही टप्प्यामध्ये आपण केलं, पायापर्यंत बांधकाम केलं, अ, सत्ता बदल होणार आहे, आज इलेक्शन जवळ जवळ आले, जर पुढचा निधी लवकर आलाच नाही आणि दहा वर्ष जर काम तसं पडून राहिलं तर त्याला जबाबदार कोण?
तिथलची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घ्याव्याच लागतील ना, लागतील ना. हम्म. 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 हे जर तरचे प्रश्न जे आहेत का नाही, ह्याचं उत्तर न मी देऊ शकतो नाही तर कोणी भविष्यवेत्ता बसल्यावर तो देऊ शकतो.
नाही,
नाही पण सहा
ह्या ह्या प्रश्नांना काही नाही.
आता जे तुम्ही जे सांगता इथं जे दोन मजली इमारतीचं पहिले याच्यात काम होतं त्याच्यात आपले काय आयटम राहिले होते, कारण आपण ते दुसऱ्या याच्यात टाकू शकतो, तसे त्याच्यातही काय आयटम स्किप करता आले असते ना, पंधरा लाख आपलेच टाकायची काय गरज?
हम्म. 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 हो.
पण साहेब आज आज पाया सहा कोटी आज त्याच्या टाकून त्याचा वापर होणार नाही, ते तसंच पडून राहणार आहे.
हा? हम्म. नाही नाही, असं नाहीये, पडून राहायचा प्रश्नच नाहीये. टप्प्याटप्प्यामध्ये फार तर दीड दोन वर्ष सगळं मिळून स्टार्ट टू एंड पर्यंत काम संपवायचं प्लॅनिंग आहे आणि ते संपेल, शंभर टक्के संपेल, त्यात काही हे नाहीये शंका.
अ, आपण विषयांतर होतं आपलं.
हम्म.
सरपंचांचे मुद्दे वेगळे आहेत. तुम्ही बल्क टेंडर केलं हा मेन मुद्दा आहे.
हम्म. ओके.
तुम्ही त्याच्याबद्दल तर काहीच सांगितलं नाही. तुम्ही कागदोपत्री सगळ्या गोष्टी सांगाल आम्हाला.
हम्म.
बल्क टेंडरच्या बाबतीत
तेच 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 तुम्हाला मी तेच दाखवतो आता. एक प्रशासकीय मान्यता.
आणि त्याला विरोध आहे.
अ, नमस्कार. मी पुन्हा एकदा आज या नगरपंचायतच्या कार्यालयामध्ये माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी जो उपोषण सुरू केलेलं आहे, मला वाटतं आजचा त्यांचा चौथा का पाचवा दिवस आहे, तर त्यांचा आजचा आहे चौथा दिवस आहे.
आणि ह्या चार दिवसामध्ये घडामोडी आपण बघितलेल्या आहेत. अधिकाऱ्यांनी पण आपली बाजू मांडली, बाकीच्या लोकांनी म्हणजे, परंतु असं काय कळत नाही का जे कुणी खुल्लं खुल्लं क्लिअर जी बाजू मांडायला पाहिजे असं काय आत्तापर्यंत कुणी काय बाजू मांडलेली नाही. आणि आजचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसामध्ये वरिष्ठ कार्यालय हे काय झोपलं आहे का नक्की नक्की काय प्रकार आहे हे काय मला कळत नाही. कारण ह्याचं कारण माझं बोलायचं असं आहे का वरिष्ठ कार्यालय कधी झोपलेलं नसतं तर आत्तापर्यंत आमरण उपोषण त्यांचं चाललं आहे आणि ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि कुणी याची दखल घेत नाही. का नक्की याच्यावरती राजकीय काय प्रभाव आहे किंवा राजकीय काय दबाव आहे का, हा पण एक म्हणजे प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतं. का अधिकारी वरिष्ठ अधिकारी कधी इथे इथे येत नसतील, काय विचारपूस कधी करत नसतील, तर मग याच्यावरती काय राजकीय दबाव आहे का, राजकीय दबावापोटी हे सगळं चाललंय का, नक्की काय चाललंय हे सगळं म्हणजे म्हणजे विचार करण्यासारखी बाब आहे. आणि आता जे सरकार ज्या पद्धतीने हे कामकाज चाललंय किंवा ज्या पद्धतीने वागतात, या तालुक्यातले लोक दोन दोन लोकप्रतिनिधी, मी त्यांना या ठिकाणी या आपच्या प्रेसच्या माध्यमातून विनंती त्यांना करतो का साहेब हा का कुठंतरी काहीतरी याच्यामध्ये साम्य आहे किंवा काय आहे ते कागदपत्र करून त्याची चौकशीचे आदेश देण्यात यावे. परंतु तुम्ही यावरती कुणी लक्षच देत नाही. लोकप्रतिनिधींचं काम आहे का बाबा एखादा कार्यकर्ता कधी आपला या ठिकाणी उपोषणाला बसला असेल तर त्याच्या काय अडचणी हे समजून घ्यायला पाहिजे आणि त्या अडचणीच्यावरती कुठेतरी त्याची समस्या सोडवायला पाहिजे. तो काय स्वतःसाठी बसलेला नाही, ते गावाच्या समस्या त्यांनी मांडलेल्या आहेत. अधिकारी इथं येऊन माननीय सी ओ साहेब, माननीय इंजिनियर साहेब, पवार साहेब हे या ठिकाणी भेटून गेले, परंतु त्या त्यांचं जे म्हणणं आहे दत्ता गांजळे यांचं का कोणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्यांच्या त्यांच्या ज्यांच्या विरुद्ध मी तक्रार करतोय त्यांनीच माझ्याला मला येऊन भेटणे किंवा त्यांनी मला विचारणे हे कुठ कितपर्यंत योग्य आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे का बाबा यांच्यापेक्षा कोणी वरिष्ठ अधिकारी असेल त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्याशी संपर्क साधावा आणि त्यांनी त्यांच्याशी बोलावा आणि जे काही बा बा बाबी त्यांनी एक चार पाच मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत त्या चार पाच मुद्द्यावरती त्यांनी या ठिकाणी त्यांची स संब म्हणजे त्यांची त्यांनी चर्चा करून ह्यांनी मुद्दे सोडवावे. आणि एक लक्षात ठेवा का त्यांची कालपासून थोडीशी प्रकृती जी आहे ती थोडीशी म्हणजे त्यांना बाकीचं पण जे आरोग्यदायी जे त्यांना प्रॉब्लेम्स आहेत ते पण आहेत, या बाबीचा पण कुठं ना कुठे विचार करायला पाहिजे. एवढा द्वेष एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या कार्यकर्त्याबद्दल किंवा हा विचार न करणं हे काय ठीक नाही. तर हा माझं म्हणणं या ठिकाणी एवढंच आहे का आजचा चौथा दिवस आहे, वरिष्ठ कार्यालयाने पण याची दखल घ्यायला पाहिजे, प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे आणि खास करून सत्ताधारी पक्षाची जी लोकं आहेत त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. सत्ता आज आहे उद्या नाही. उद्या तुमचा एखादा कार्यकर्ता कधी अशा पद्धती कधी बसला आणि तेव्हा सत्ता परिवर्तन कधी असलं तर मग त्यावेळेस तुम्ही धावपळ असंच करणार का, तुम्ही सोडून देणार का त्या कार्यकर्त्याला? नक्की तुमचा काय डाव आहे, नक्की तुम्ही काय करताय, तुमच्या मनात काय आहे इच्छा? नाही तुम्ही करत असाल का बा तुम्हाला असं वाटत असेल का बा मी आम्ही गेल्यावर काहीतरी तुमच्या क तुमच्यापेक्षा जे कनिष्ठ दुसऱ्या फळीतली कार्यकर्ते असतील त्यांना सांगा, अधिकाऱ्यांना सांगा, याचा काहीतरी मार्ग काढा आणि जे काही चुकीचं काम चाललं असेल ते तुम्ही दाखवा. आता पत्रकार शेट्टींनी पण त्या दिवशी सगळं जाग्यावर जाऊन बाजू मांडली, कसे निकृष्ट दर्जाचे काम चाललेले आहेत, काय काय प्रॉब्लेम त्याच्यामध्ये चाललेले आहेत. तर हे काय नाही काय कुठं कुठं तर साम्य होतंय. मी पण सी ओ साहेबांना विनंती केलेली, मी पण सी ओ साहेबांना सांगितलं का साहेब कुठेतरी याचा मध्यस्थीचा मार्ग काढून यामध्ये मार्ग काढून हा विषय या ठिकाणी संपवा, अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे. तर प्रशासनाने जागं व्हावं. आज रोज कुणाचा एक वेळ राहत नाही. आज त्यांचा वेळ आहे, उद्या आमचा वेळ येईल. तेव्हा आमचा वेळ येईल, मग त्यावेळेस पण ही ज्या पद्धतीने वागणूक त्याच्यापेक्षा मग आम्ही खालच्या पद्धतीची वागणूक यांना द्यायची का? तर असं नको आहे. राजकारणात ह्या सगळ्या बाबी चार चालत असतात आणि राजकारण जेव्हा हे बाबी चालत असतात, एक दुसऱ्याला एक उच्च राजकारण म्हणजे स्टँडर्ड विचारसरणीचं राजकारण करून एक दुसऱ्याच्या समस्या सोडवणे, गावाच्या समस्या सोडवणे हे यांनी करायला पाहिजे मला असं वाटतं. परंतु जे काय चाललंय हे चुकीच्या पद्धतीने चाललंय. वरिष्ठ कार्यालयाने याची दखल घ्यायला पाहिजे असं एक एक मंचरचा नागरिक म्हणून मी या ठिकाणी या ठिकाणी त्यांना आव्हान करतो.
तुमचा पाठिंबा आहे का तुमच्या?
मी त्या दिवशी सांगितलं, पहिल्या दिवशी जेव्हा मी आलो होतो तेव्हा मी सांगितलं होतं का समजा आमची लोकशाही महा महाविकास आघाडी आहे पण तर तरी तो त्यांनी पण एक गावाचा सरपंच म्हणून काम केले, मी गावाचा उपसरपंच म्हणून काम केले. उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा दुसऱ्या शिवसेना गटाचे किंवा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे उद्या उद्या हे प्रश्न कधी मांडतील लोकहिताचे प्रश्न, तर आम्ही त्यांच्याबरोबर पण उभं राहू. आम्ही फक्त दत्ताबरोबर उभे असं नाही. जो कोणी व्यक्ती कोणत्याही पक्षाचा असतो तो लोकहिताचे प्रश्न मांडतील त्या व्यक्तीबरोबर आम्ही या ठिकाणी थांबू आणि त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, कारण लोकहिताचे प्रश्न आहेत, हे व्यक्तिगत कोणाचे प्रश्न नाहीत. Thank you, धन्यवाद. आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून धन्यवाद. Thank you very much.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.